मध्ये पाकिस्तानचं मोठं नुकसान झाल्याची माहिती वायुदल प्रमुख amarpreet singh यांनी दिली आहे. operation सिंदूरमध्ये पाकिस्तानची 5 लढाऊ विमानं पाडली, शिवाय पाकिस्तानचे दहशतवादी तळ देखील उद्ध्वस्त केलेत. तसंच muridkeचा bahawalpur हवाई तळ देखील बेचिराख केल्याचं वायुदल प्रमुखांनी सांगितलंय. या संपूर्ण ऑपरेशन दरम्यान S-400 game changer ठरल्याचं amarpreet singh यांनी सांगितलंय. त्यामुळे operation सिंदूरमध्ये पाकिस्तानची 5 लढाऊ विमानं ही देखील भारतानं पाडली होती. याशिवाय अनेक दहशतवादी तळ देखील उद्ध्वस्त केलेत.
We've always been talking about domain specialization. Air Force has been the, you know, it's been always been our call. Even when we talked about theater commands, and we said domain specialization should remain. So I feel as veterans also, let's write about our own domain more than others' domain so that others don't feel hurt. And
आणि पुन्हा एकदा वेगवान घडामोडींचा आढावा सुरू ठेवूयात.